नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त मऊ मुलायम रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आणि योग्य पद्धत सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी गुलाबजाम बनवले तरी तुमचे गुलाबजाम अगदी परफेक्ट तयार होतील. रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी सोप्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सगळ्यांसाठी एक निवेदन आहे, व्हिडिओ आवडणारच आहे तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. खव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवणार आहोत. तर इथं मी एक भांडं घेतलं आणि त्यामध्ये बरोबर दीड वाटी साखर घ्यायची आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर साडेतीनशे ग्रॅम साखर आहे. आपण पाव किलो खवा वापरतोय गुलाबजामसाठी, म्हणजेच अडीचशे ग्रॅम खव्याला साडेतीनशे ग्रॅम साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये आपल्याला तेवढंच म्हणजे बरोबर दीड वाटी पाणी घालायचं आहे. आणि आता ही कढई आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत. गुलाबजामसाठी पाक बनवताना आपल्याला जास्त कडक पाक नाही बनवायचा, थोडासा चिकटसर झाला की लगेच गॅस बंद करायचा. म्हणजे साधारणपणे साखर या पाण्याला उकळी आली किंवा साखर विरघळल्यानंतर पाच ते सात मिनिटं फक्त आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर इकडे एका बाजूला पाक शिजतोय तोपर्यंत आपण दुसरीकडे गुलाबजामचे गोळे करायला घेऊया. तर इथं मी पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा घेताना तो आपल्याला अशा पद्धतीनं पिवळसर रंगाचा घ्यायचा आणि तो असा छान मळून घ्यायचा. पिवळसर रंगाचा का घ्यायचा तर पांढऱ्या रंगाच्या खव्यामध्ये शक्यतो भेसळ असते, त्यामुळे अशा पद्धतीचा खवा वापरायचा. आणि आपण भाकरीला ज्या पद्धतीनं मळतो तसा हा थोडासा मळून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. मल मैदा घालताना आपल्याला तो लागेल असा घालायचा आहे. तर मी इथं सुरुवातीला बरोबर दोन चमचे मैदा घालत आहे आणि मैदा घालून हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. खव्याच्या कुठेही गुठळी वगैरे राहता कामा नये. अशा पद्धतीनं भाकरीला ज्या पद्धतीनं पीठ मळतो तसंच हे छान एकसारखं मळून घ्यायचं. दोन चमचे मैदा घातल्यानंतर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. पुन्हा यामध्ये मी दोन चमचे मैदा घालत आहे. मैद्याचं प्रमाण आपल्याला लागेल असंच वापरायचं आहे. आता पुन्हा आपल्याला हे चांगलं भाकरीला ज्या पद्धतीनं पीठ भिज मळतो तसंच मळून घ्यायचं आहे आणि छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता एका साईडला आपल्या पाकाला उकळी आलेली आहे, साखरही व्यवस्थित विरघळली आहे. आता इथून पुढं बरोबर पाच ते सात मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर हा पाक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट गुलाबजामला लागतो असा पाक तयार होतो. तर इथे हे पीठ बघू शकता, बरोबर चार चमचे मैदा मी इथं वापरलेला आहे आणि व्यवस्थित असा हा आपला गुलाबजामचा डो बनवून तयार झालेला आहे. यामध्ये कुठेही गुठळी वगैरे राहिलेले नाहीये, मैदा व्यवस्थित यामध्ये एकजीव झालाय. तर इथं हे पीठ मळताना तुम्ही बघू शकता छान आपण भाकरीचं जसं पीठ मळतो तसंच चांगलं हे मळून मळून घ्यायचं.
तर इथं मस्त असा आपला गुलाबजामचा डो बनवून तयार आहे. आता लगेचच याचे आपण गोळे करायला घेणार आहोत. पाव किलो खव्यासाठी मी इथं बरोबर चार चमचे, वजनी प्रमाण म्हणाल तर चाळीस ग्रॅम इतका मैदा वापरलेला आहे. तर इकडे साईडला गॅसवर आपला पाकही व्यवस्थित होत आलाय. साखर पाण्यात विरघळल्यानंतर किंवा सा-, पाण्याला उकळी आल्यानंतर बरोबर पाच ते सहा मिनिटं हा पाक मी शिजू दिलाय आणि अशा पद्धतीने आपल्याला तो थोडासा चेक करून बघायचा. बोटांना व्यवस्थित चिकट लागतोय म्हणजेच आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. यापेक्षा जास्त कडक किंवा जास्त शिजू द्यायचं नाही या पाकाला, नाहीतर काय होतं की पाक कडक होतो आणि गुलाबजाममध्ये तो व्यवस्थित मुरला जात नाही. थोडीशी वेलची पावडर टाकली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस बंद करायचा आहे आणि हा पाक आपल्याला आता झाकून ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, यापेक्षा जास्त कडक पाक आपल्याला करायचा नाहीये. पाक बनवून तयार आहे. फटाफट आता आपला पीठही चांगलं मळून झालंय. याचे अशा पद्धतीने एकसारख्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गुलाबजामचे गोळे बनवताना ते हातावर व्यवस्थित दाबून बनवायचे आहेत, म्हणजे अशा पद्धतीने याला हातावर मळताना थोडंसं चपटं करायचं, जेणेकरून याला बिलकुल क्रॅक्स वगैरे राहत नाहीत. चांगलं मळून मळून घ्यायचं हातावर अशा पद्धतीने आणि छान एकसारख्या आकाराचा अशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवायचा आहे. हवं तर तुम्ही एखादा चमचा घेऊ शकता, म्हणजे चमच्याने सगळे एकसारख्या आकाराचे गोळे तयार होतील किंवा एकसारख्या आकाराचं पीठ येतं आणि मग आपल्याला एकसारखे सगळे गुलाबजाम तयार करता येतात. तर अशा पद्धतीनं मी फटाफट असे सगळे गुलाबजाम वळून घेते. तर इथं पाव किलो खव्याच्या प्रमाणात एकसारख्या आकारात माझे जवळजवळ एकवीस गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. मी थोडे मोठ्या आकाराचे बनवलेत, तुम्हाला थोडे छोटे करायचे असतील तर अजून दोन चार जास्त तयार होतील. तर इथं सगळे गुलाबजामचे बॉल बनवून तयार आहेत. गॅसवर कढईमध्ये तेलही चांगलं गरम झालंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि यामध्ये गुलाबजाम अशा पद्धतीनं सोडायचे आहेत. गुलाबजाम सुरुवातीला तेलात सोडल्यानंतर त्याला लगेच हलवायचं नाही, थोडंसं त्याचं त्यालाच फ्राय होऊ द्यायचं अगदी दहा ते पंधरा सेकंदासाठी. इथे एक महत्त्वाची टिप, गुलाबजाम फ्राय करताना आपल्याला ते अगदी लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत, म्हणजे गुलाबजाम छान आत आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतात, बिलकुल पीठ वगैरे राहत नाही आणि ते व्यवस्थित शिजले जातात. ही खूप महत्त्वाची टिप आहे. सगळे गुलाबजाम फ्राय करताना आपल्याला ते लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत किंवा मंद गॅसवरच फ्राय करायचे आहेत. गुलाबजाम तेलात सोडून दहा पंधरा सेकंद झालेत आणि आता आपल्याला हे एकसारखं हलवत छान एकसारख्या रंगावर फ्राय करायचे आहेत. फ्राय करताना गॅस बिलकुल मोठा करायचा नाही आणि अशाच पद्धतीनं एकसारखं हलवत एकसारख्या रंगावर मस्त असे सगळे गुलाबजाम मी फ्राय करून घेणार आहे. तर इथं गुलाबजाम बघू शकता छान असे फ्राय होत आलेत, मस्त फुललेत. याचा रंग बघू शकता, मस्त डार्क ब्राऊन रंग आलाय. आता हे सगळे काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅच देखील फ्राय करून घ्यायची आहे.
तर इथं दुसरी बॅच देखील बघू शकता, अशाच पद्धतीनं मी छान एकसारख्या रंगावर फ्राय करून घेतलेली आहे. लगेचच सगळे गुलाबजाम काढून घेऊया. आता लगेचच सगळे गुलाबजाम पाकामध्ये घालूया. पाक गरम राहावा यासाठी आपण तो झाकून ठेवलेला होता. गुलाबजाम करताना दोनच गोष्टी फक्त महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाक जास्त कडक करायचा नाही किंवा अगदीच पाण्यासारखा राहायला नको, पाक परफेक्ट झाला पाहिजे. त्यासाठी फक्त उकळी आल्यानंतर पाच ते सहा मिनिटं शिजू द्यायचा. आणि त्याचबरोबर गुलाबजाम फ्राय करताना आपल्याला ते फक्त मंद आचेवरच फ्राय करायचे आहेत. आता व्यवस्थित सगळे गुलाबजाम पाकामध्ये घातलेत, एकदा ढवळून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला हे कमीत कमी दोन तास असेच या पाकामध्ये मुरत ठेवायचे आहेत. शक्यतो जेव्हा गुलाबजाम बनवायचे असतील ते मी आदल्या रात्रीच बनवते, म्हणजे ते छान रात्रभर पाकामध्ये मुरले जातात. पण कमीत कमी दोन तास तरी आपल्याला ते छान या पाकामध्ये मुरू द्यायचे आहेत. तर इथं गुलाबजाम छान मुरलेले आहेत. गुलाबजामला रंग बघू शकता, अगदी मस्त असा रंग आलाय, आतपर्यंत पाक शिरलेला आहे, छान रसरशीत झालेत, मुलायम आणि मऊ असे झालेले आहेत. या पद्धतीने हे गुलाबजाम तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, परफेक्ट तयार होतात. आपल्याला जे बाजारात gulabjam primix मिळतं त्यापेक्षा अशा पद्धतीनं घरी खवा आणून जर गुलाबजाम बनवले तर अगदी टेस्टी तयार होतात. तर या पद्धतीनं ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. माझी खात्री आहे मी जे प्रमाण दिलेलं आहे तुम्हाला त्या प्रमाणानुसार जर तुम्ही बनवले तर तुमचे गुलाबजाम परफेक्ट तयार होतील. एक गुलाबजाम तुम्हाला तोडून दाखवते. तर इथं बघू शकता मस्त रसरशीत झालेला आहे, आतपर्यंत यामध्ये व्यवस्थित पाक मुरला गेलाय, छान मऊ मुलायम असा झालेला आहे. तर या पद्धतीनं एकदा हे खव्याचे गुलाबजाम नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि या रक्षाबंधनला हे खव्याचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.